मोठी बातमी. राजश्री शाहू मल्टीस्टेट पतसंस्थेचे सर्वेसर्वा तथा वन बुलढाणा मिशनचे अध्यक्ष संदीप शेळके यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. mumbai स्थित मातोश्री येथे त्यांनी uddhav thackeray यांच्या हस्ते शिवबंधन बांधून हाती मशाल घेतली. बुलढाणा जिल्ह्यातील सहकार क्षेत्रासह सामाजिक, राजकीय क्षेत्रातील उदयोन्मुख नेतृत्व अशी संदीप शेळके यांची ओळख आहे. पक्षप्रवेशावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सचिव खासदार विनायक राऊत, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत, बुलढाणा तालुका प्रमुख लखन गाडेकर आदी उपस्थित होते. कोणत्याही अटी शर्तीशिवाय शिवसेनेत प्रवेश केल्याचे शेळके यांनी स्पष्ट केले. व्यापक समाजसेवा करण्यासाठी राजकीय पक्षाचे पाठबळ लागते, हे लक्षात घेता आपण आपल्या आवडीच्या पक्षात प्रवेश केला आहे. भविष्यात राजकीय पक्षात जाण्याचा निर्णय घ्यायचाच होता, तो आज घेतला एवढेच, अशी मार्मिक व संक्षिप्त प्रतिक्रिया शेळके यांनी दिली.